हॅलो, हाय, नमस्कार पूर्ण यूट्यूब फॅमिलीला. तर इथं मी आज ज्वारीची भाकरी बनवत आहे. तर हे पीठसुद्धा मी येताना इंडियातूनच आणलं होतं. तर हे पीठ ना मी एकदमच मी तीन भाकरीचं घेतलेलं आहे. हे मी एका ताटामध्ये एकदम पीठ घेऊन मळून घेणार आहे, कारण किचन कट्टा खूप उंच असल्यामुळे मी या ताटात पीठ मळून घेणार, नंतर पोळपाटावरती भाकरी थापणार आहे. तर इथे ह्या ताटामध्ये ना पीठ मी व्यवस्थित चांगलं मळून मळून घेतलं आहे आणि थोडंसं कणे इथं गरम पाणीच घेतलं. पाणी तर बघा मी कशात घेतलं आहे, ॲडजस्ट केलं आहे बरं का, एका डब्यामध्ये प्लॅस्टिकच्या घेतलं आहे. तर ही पीठ ना थोडं पंधरा दिवसाचं झालेलं आहे, त्यामुळे येणार नाही, त्याच्यासाठी गरम पाणी थोडंसं टाकून मळलं आहे. आता बघूया भाकरी कशी येते ते पुढं. तर इथं मी चार गोळे करून घेतलेत सेम आकाराचे. तशा तर मला तीनच भाकरी करायच्या होत्या, मला एक आणि त्यांना दोन, पण चुकून कसं पीठ जास्त झालं आणि चार भाकरी बनल्या. तर तसंही म्हणतात ना तीन भाकरी करत नाहीत, तर आपोआपच एक्स्ट्राचं पीठ वाढलं. तर चला आता ह्या पोळपाटावरती मी थापून घेते भाकरी. तर आता या पोळपाटावरती मी थोडंसं असं कोरडं पीठ मधोमध टाकते आणि हे तर व्यवस्थित असा मस्त हाताने छोटीशी असा गोळा करून घेतलेला आहे. एक हातात मोबाईल पकडलाय आणि एक हाताने मी दाखवतीये, कारण स्टँड जे आहे ना माझं ते इंडियामध्येच राहिलेलं आहे, त्यामुळे मला ही रेसिपी बघा अशी शूट करावी लागतीये. सगळ्यांना असं वाटत असेल की ही अमेरिकेत म्हणजे भाकरी करून म्हणजे असं भाकरी करून दाखवतीये, तर मी याच्यासाठी भाकरी करून दाखवते कारण अमेरिकेमध्ये भाकरी करणं खरंच खूप मुश्किल आहे. तसं भाकरी तर सर्वांनाच थापायला येते, पण प्रॉब्लेम असा आहे की पीठ ज्वारीचं किंवा बाजरीचं भेटत नाही, म्हणून मी ही रेसिपी तुम्हाला म्हणजे दाखवत आहे. तर इथं मी भाकरी मस्त अशी दोन्ही हाताने थापून घेतलेली आहे, खूप मोठी अशी भाकरी बनलेली आहे. आणि इथं मी तवा तापत ठेवलेला आहे. भाकरी तर तशी थापाय गेली असता तर याच्यापेक्षा अजून मोठी झाली असती, पण आपला हात तवा खूप छोटा आहे, त्यामुळे मी असं म्हणजे बस केलं. तर तव्यामध्ये मस्त अशी इथं मी भाकरी टाकलेली आहे उचलून आता, आणि आता थोडंसं पाणी लावून घेते त्याला. आणि ही कशी पहिली भाकरी आहे त्यामुळे थोडी इकडं तिकडे गेली होती, पण मी सेट बरोबर केली नंतर. त्यानंतर आता पलटी करून घेतली. तर इकडं आपली ही भाकरी भाजत आहे तोपर्यंत मी सेम तशाच पद्धतीने दुसरी भाकरीसुद्धा करून घेते. तर आपली ही भाकरी थापूस तोपर्यंत ही भाकरीसुद्धा मस्त अशी या पाठीमागच्या साईडनं भाजलेली आहे. तर आता हा तवा जो आहे ना तो थोडा साईडला करते मी आणि ह्या गॅसवरती अशी भाकरी भाजून घेते.
इथलं गॅस थोडं वेगळंच आहेत, कारण ह्याचं लोखंड तापते लवकर आणि ते काळं होतंय, त्यामुळे पटकन भाकरी अशी उचलावी लागते. तशी फुगली तर नाही ही भाकरी, पण तुम्ही बघू शकता मस्त छान असे गॅसवरती व्यवस्थित मी तिला भाजून घेतलेली आहे. आणि ही भाकरी भाजून घेतल्यानंतर इथं असे ताटामध्ये ना मी उभे करून ठेवते, म्हणजे असं पाणी वगैरे सुटणार नाही आहे तिला. सेम त्याच पद्धतीने दुसरीसुद्धा भाकरी मस्त अशी मी तव्यामध्ये टाकून घेतली आणि असं थोडं हळूहळू व्यवस्थित असं ह्याला पाणी लावून पाणी लावून घेतल्यानंतर मी अशी हातानेच पलटून घेतली. तर तशाच पद्धतीने इथं दुसरीसुद्धा भाकरी मस्त अशी दोन्ही सॉरी दोन्ही साईडून नाही एका साईडून भाजून घेतली मी. आणि आता हा टवा तवा पुन्हा इकडे ट्रान्सफर करते आणि याच्यावरती व्यवस्थित अशी भाजून घेते. तशी तर असं बराच वेळ ठेवलं ना तर फुगू शकते, पण हे लोखंडाचं जे आहे ना ते त्याला टच झालं का ते तसाच काळा डाग पडते. बघू आता ठेवून बघते करपते का काय होते काय माहीत. हां बघा ना असं ब्लॅक होतंय बघा, त्यामुळे मी जास्त वेळ ठेवत नाही, लगेच पटकन उचलते, नाहीतर फुगायला काही फुगून जाईल बघा. फुगली आहे तशी पण पण अशी करपून जाते एका साईडने, त्यामुळे असं जास्त वेळ ठेवता येत नाही. तर मस्त अशी ही सुद्धा दोन्ही साईडून अशी भाजून घेतली आणि पुन्हा तो टाव तवा इकडे ट्रान्सफर केला. आणि दुसरी भाकरीसुद्धा भाजल्यानंतर मस्त अशी इथं मी उभी करून ठेवली. बघा तुम्ही दिसायला तर किती छान दिसत आहेत, असं वाटते मी इंडियामध्येच भाकरी बनवत आहे, पण खरंच अमेरिकेत ना भाकरी बनवायची खुशी काही वेगळीच असते आणि खाणाऱ्यांना तर त्याच्या डबल खुशी होते. तर ज्वारीच्या भाकरीसोबत खायला मी आज बनवणार आहे वाटाण्याची भाजी. तर हा फ्रोझन वाटाणा आहे बरं का, स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे. त्यानंतर इथं अद्रक चिरून घेतले, लसूण चिरून घेतलेला आहे, कांदासुद्धा बारीक चिरून घेतला आहे, टोमॅटोसुद्धा इथं बारीक चिरून घेतले आणि हिरवी कोथिंबीर चिरून घेतली. तसं तर मला ह्या सगळ्यांची पेस्ट करायची होती, मिक्सर तर ऑलरेडी नाही आहे माझ्याकडं, पण एक खिसणी होती ना ती पण सापडायला झाली, त्यामुळे मी सगळं कटच करून घेतलेलं आहे बघा. आणि इथं मस्त असा पॅन गरम व्हायला ठेवले, त्याच्यामध्ये तेल टाकलं थोडं, तेल मस्त असं तापलं का त्याच्यामध्ये थोडीशी मोहरी ॲड केली. तर मोहरी मस्त अशी थोडीशी तडतडली का लगेच त्याच्यामध्ये मी थोडंसं जिरं ॲड केलं. जिऱ्याच्या नंतर इथं आलं ॲड केलं, त्यानंतर लगेचच लसूणसुद्धा ॲड केला. हे थोडंसं दहा ते पंधरा सेकंद थोडंसं परतलं आणि पुन्हा लगेचच कांदासुद्धा याच्यामध्ये ॲड केला. आणि कांदा टाकला का लगेचच इथं चवीपुरतं मीठसुद्धा मी ॲड करते, कारण मीठ टाकलं का आपला हा कांदा लगेच भाजून निघतो. आणि थोडीशी कोथिंबीर पण मी आताच कांदा परतताना टाकते, म्हणजे टेस्ट खरंच खूप छान येते.
आणि आता त्यानंतर टोमॅटो हे सुद्धा थोडंसं एक मिनिटभर परतून घेणार आहे मी. आणि हा पॅन ना तसा तर पराठा किंवा चपाती करायसाठी आहे किंवा आमलेट, पण मी याच्यामध्ये भाजी करते कारण आमच्या दोघांपुरती थोडीच करायची आहे. तर दुसरा जी म्हणजे भांडं आहे भाजी करण्यासाठी कढई, ती खूप मोठी आहे, त्यामुळे मी त्या पॅनमध्येच मस्त अशा आज रस्सा भाजी करणार आहे वाटाण्याची. टोमॅटो थोडं भाजत आलं की इथं मी किचन किंग मसाला टाकला, कारण गरम मसाला नाही आहे माझ्याकडं. त्यानंतर थोडासा रंग येण्यासाठी हळद टाकली आणि थोडीशी धनिया पावडर टाकते, कारण घट्ट भाजी होईल मस्त. त्यानंतर आपलं एक चमचा लाल तिखट, लाल तिखट इथं मी थोडंसंच टाकलेलं आहे कारण भाजी मला थोडीशीच बनवायची आहे. हे सगळे मसाले मिक्स केले. त्यानंतर थोडं एक मिनिटभर कमी गॅस करून झाकण ठेवून देते, म्हणजे हे मसाले सगळे व्यवस्थित असे भाजून निघतील. एका मिनिटानंतर हे झाकण उघडून बघितलं तर मस्त असं तेल सुटेपर्यंत आपला मसाला भाजलेला आहे. आणि आपली वाटाण्याची भाजी ना चांगली अशी घट्ट मिळून येण्यासाठी इथं मी थोडंसं ना तुम्ही बघू शकता चिमूटभर बाजरीचं पीठ ॲड केलेलं आहे. तुम्हाला प्रश्न पडला असेल की इनं म्हणजे पीठ का टाकलं असेल, कारण शेंगदाणे याच्यात नाही टाकणार मी, बाजरीचं पीठ टाकूनच थोडंसं घट करणार आहे भाजी. कारण तुम्ही इथं बघू शकता शेंगदाणे तर खूप सारे आणलेले आहेत, पण आतून एवढे कडू आहेत ना, त्यामुळे मी टाकणार नाही. तर इथे एक दिवशी बघा मी भाजून डब्यामध्ये ठेवलेले आहेत, तर खूपच कडवट आहेत, त्यामुळे शेंगदाणे काही वापरणार नाही मी भाजीला. आता हे असेच फेकून द्यावे लागतील. तर हे पीठसुद्धा थोडंसं भाजलं याच्यामध्ये का लगेचच मी इथं वाटाणा ॲड केला, कारण वाटाणा शिजायला काही जास्त वेळ लागणार नाही, कारण तो फ्रोझन वाटाणा आहे. आणि अजून पुन्हा एकदा एक मिनिटभर हे वाटाणे थोडेसे फ्राय होण्यासाठी ठेवून देते झाकण. तर आता याच्यावरचं झाकण काढून घेते. तर आता थोडाफार असा साईडून कुठून कुठून असा ब्लॅक ब्लॅक झाला आहे वाटाणा. तर आता याच्यामध्ये लगेचच मी पाणी ॲड करते. आणि इथं मी भाकरी करत होते तेव्हा थोडंसं पाणी राहिलेलं होतं, ते तसंच ठेवलं होतं याच्यामध्ये टाकायसाठी, तर ते सुद्धा याच्यामध्ये ॲड केलं. पाणी टाकल्यानंतर थोडंसं असं मिक्स करून घेतलं. इकडं भाजी बनवत होते मी तोपर्यंत इकडं आपला असा भातसुद्धा मस्त बनवून तयार झालेला आहे. आणि आता ही भाजी मी थोडीशी पाच मिनिटासाठी हे झाकण असं अर्ध झाकून ठेवते, म्हणजे मस्त अशी व्यवस्थित शिजून निघेल.
तर आता झाकण उघडून बघूया. जास्त तेल वगैरे टाकलं नव्हतं मी भाजीमध्ये, थोडंसंच टाकलं होतं. तर बिना शेंगदाण्याची सुद्धा तुम्ही इथं बघू शकता, मस्त घट्ट अशी छान भाजी बनून तयार आहे.
ਸੁਰਿੰਦਰ ਦੀ ਗੱਡੀ ਆ ਉਹ। ਆ ਤਿੰਨਾਂ ਕੋਲ ਅਲੱਗ ਅਲੱਗ ਗੱਡੀਆਂ ਆ।
तर शेजारी एक मुलगा आहे, तो बोलतोय, त्यामुळे त्याचा पण आवाजमध्ये येतोय. आणि आता लास्ट गॅस बंद केला मी आणि थोडी हिरवी कोथिंबीर वरतून टाकली.
ਜਿਹੜੀ ਸੁਰਿੰਦਰ ਵਾਲੀ ਆ ਨਾ।
असं थोडंसं ना रस्सा टाईपचीच केलेली आहे, कारण भाकरीमध्ये खायची आहे बरं का. जवळून दाखवते मी, मस्त अशी झालेली आहे बिना शेंगदाण्याची पण. आणि आता जो मुलगा बोलत होता ना तो पंजाबी आहे. तर असा स्टुडंट म्हणजे शिकायसाठी आलेला आहे, शिक्षण पण चालू आहे आणि शिक्षण करत करत तो जॉब पण क जॉब पण करत आहे. तर त्यांनी मस्त असं इथं सलाद दिलेला आहे मला. तर हे आहे ॲपल ग्रीनवालं आणि केळ आहे आणि इथं लालवाला ॲपल पण आहे. आणि हे काय आहे मलाच माहीत नाही, कोथिंबीरसारखं काहीतरी आहे, तुम्हाला कळलं तर सांगा. आणि इथं डाळिंब पण आहे. खरं तर असंच जेवायला पाहिजे, खायला पाहिजे संध्याकाळचं, पण सवय आपल्याला भाजी भाकरी खायची काही जाणार नाही. दिसाय तर छान दिसते, खायला पण छान आहे. तर या तुम्ही सगळेजण खायला. वाटाण्याची रस्सा भाजी ताटात वाढून घेतलेली आहे, मस्त असे पीठ घालून केलेली आहे. तर सोबतच भाकरी. तर या सगळेजण जेवायला, आम्ही जेवायला बसत आहे.